मारत आहेत. JP नड्डाच्या बायकोचा मोबाईल आणि कार घरासमोर ठेवलेलं चोरीला जात आहे. कायदा कानूनचा व्यवस्था तरी लांबच गेलेला आहे. महागाई, बेरोजगारी फार वाढलेला आहे आणि या सरकारने 10 वर्षात काही केलेलं नाही. शेतकऱ्याची तरी फार बिकट व्यवस्था करून ठेवलेलं आहे. त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. या जिल्ह्यासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी असे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी भरपूर असे कामे केलेले आहेत. आदरणीय प्रणिती शिंदे 3 वेळा मध्यमध्ये निवडून आल्या. ते कामाच्या जोरावरती एवढं चांगलं काम करून त्यांनी मध्यमध्ये 15 वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. एक मायमाऊली, एक रणरागिणी, एक आमची लेक, आमची बहीण, आमची दीदी आपल्या समोर उभारल्या लोकसभेला असं समजून येणाऱ्या 7 तारखेला कशालाही बळी न पडता आणि आपण घरात गेल्यानंतर पहिला घरच्यांना सांगून आपण सगळं तयारी करून प्रणितीताईंना हाताच्या याच्या बटनावरती बटन मारून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढं कळकळीची विनंती करतो. आणि आदरणीय हंडोरे साहेबांना अक्कलकोटला जायचं आहे. अक्कलकोटचा दौरा त्यांना 8:30ला पोहोचला पाहिजे. आता इथं 7:15 वाजले. विनंती करतो माझ्यानंतर आपण बोलावे एवढं कळकळीपणा प्रचंड बहुमताने हातावर मारून शिक्का मारून प्रचंड बहुमताने निवडून एवढं कळकळीची विनंती करून 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.